नमस्कार, माझं नाव सौ अथिना सुनील महाडेश्वर. दादांविषयी एक माझा वैयक्तिक अनुभव मला शेअर करायचा आहे. काही वर्षांपूर्वी, एक 4-5 वर्षांपूर्वी एक पोपट आमच्या इथे केबल कॉर्डवरती अडकला होता, केबल वायर्सवरती. तर हे स्वतः त्या पक्षाला रेस्क्यू तो पूर्णपणे सुरक्षित होईपर्यंत ते रात्री 1:30 1:45 पर्यंत ते हजर होते. जर ते एखाद्या छोट्या जिवंत पक्षासाठी जर ते एवढं काम करू शकतात तर ते पक्षासाठी का नाही करणार? आणि अजून एक मला सांगावंसं वाटेल, माझे स्वतःचे सासरे जेव्हा निधन पावले तेव्हा माझ्या मिस्टरांनी फक्त त्यांना एक फोन केला आणि त्या एका फोनवरती ते हातातलं काम सोडून धावत आले आणि संपूर्ण आमच्या कुटुंबाला त्यांनी म्हणजे जो काही आधार दिला, पाठिंबा दिला, त्याचं मोल हे खरंच अनमोल आहे. त्यामुळे दादांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि ताईंना तर आहेतच.